नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. एक आई जिला काळजी असते आपल्या पोरांची, आपल्या पोरींची. परवाच्या दिवशी हनुमान टेकडीवर दोन छोट्या मुली नशेमध्ये मिळाल्या. पुण्यामध्ये 1500 किलोच्या वर MD drugs मिळालं. काय चाललंय काय पुण्यात? आमच्या युवा पिढीला बर्बाद करण्यासाठी कुणाचं षडयंत्र आहे हे? पुण्यामध्ये कोरेगाव पार्क, विमाननगर, कल्याणीनगर, मुंढवा रोड, विमाननगरपासून सगळीकडे जे पब चालू आहेत, हुक्का पार्लर चालू आहेत, तिथे MD कसं अवेलेबल होतं? कोण सप्लाय करतंय? पानपट्ट्या, ग्रोसरी मार्केटमध्ये MD कसं येतंय? FDA करतंय काय? कुरकुमच्या कारखान्यामध्ये, म्हणजे विश्रांतवाडी, पिंपरी चिंचवड आणि कुरकुम इथनं आपल्याला 1500 किलो पोलिसांना मॅफड्रॉन मिळालं. कुरकुम फॅक्टरीमध्ये मॅफड्रॉन बनवण्याची परवानगी होती का? त्यांच्याकडे तसे FDAचे लायसन्स होते का? हा प्रश्न माझा सरकारला प्रश्न आहे. तीनच प्रश्न आहेत सरकारला. त्यांच्याकडे लायसन्स होतं का ते ड्रग्ज बनवण्याचं? आणि त्याच्यानंतर एफड्रॉन ज्या फॅक्टरीत बनत होतं त्याची कल्पना FDAच्या अधिकाऱ्यांना होती का? MD जिथे बनत होतं त्याची कल्पना FDA अधिकाऱ्यांना होती का? त्यांनी कधी तशी त्या कारखान्यात जाऊन तपासणी केली का? मिठाच्या आणि रांगोळीच्या पॅकेटमध्ये MDची पॅकेट बाहेर सप्लाय होत होती, कधी तुम्ही चेकिंग नाही केलं? MIDC काय करत होती? कुरकुमची झोपली होती का? ते MD पिऊन बसले होते? कमाल आहे. म्हणजे तुम्ही एक अख्खी युवा पिढी, आमची मुलं मुली बर्बाद करायला तुम्ही कारखाना चालू केला आणि त्याच्यावर कुणाचा कंट्रोल नाही, FDAचं लक्ष नाही, FDAचे अधिकारी हप्ता घेऊन मस्त शांत आहेत. त्या तिथनं, त्या कारखान्यातनं जे ड्रग्ज बाहेर निघत होते त्याचा टॅक्स किंवा त्याचा GST पण जात नव्हता. मग MIDC करत काय होती? FDAचे अधिकारी करत काय होते? 1500 किलो MD मिळतंय, ड्रग्ज मिळतंय, त्या FDA अधिकारी जे त्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली का? 2 दिवस झाले, सगळं शांत. आमचे अभिनेते मराठी पिंटूभाई परदेसी यांनी त्या दोन मुलींचा व्हिडिओ काढला तर त्यांच्या विरुद्ध तक्रार. अहो, वाचवलं त्या मुलींनी. अर्ध्या रात्री त्यांच्याबरोबर काही कांड झालं असतं तर काय भयानक झालं असतं, त्या आईबापांवर काय गुजरली असती. लाज वाटली पाहिजे ना. आपण करतोय काय? आपण तरुण युवा युवतींसमोर वाढून काय देतोय? कोणाचा हात आहे, कोणाचा आशीर्वाद आहे तुमच्यावर?
कोणीतरी निश्चित आहे, कुणाचा तरी आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळंच तुम्ही आमच्या मुलांना नशा पोचवताय, त्यांच्यामुळंच आमच्या मुलांपर्यंत MD पोचतंय. परंतु आम्ही हे होऊ देणार नाही. आमच्या मुलांना नशेच्या जाळ्यात जाऊ देणार नाही. जिथे जिथे MD मिळतंय, जिथे जिथे तिथे FDAच्या अधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे. आणि आत्ता जे झालंय, म्हणजे हे जे 1500 kg MD मिळालंय, तर आता FDA अधिकारी जे तिथे बिंदास होते, ज्यांनी तिथं कारवाई केली नाही, त्या कारखान्यामध्ये चेकिंग केलं नाही, त्याच्या परवानग्या तपासल्या नाही, कुठेही त्याच्यामध्ये एन्क्वायरी केली नाही, अशा FDA अधिकाऱ्यांना ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे. कारण की त्या आमचे युवा पिढी बर्बाद करतायत, ते आम्ही खपवून घेणार नाही. FDAचे अधिकारी पूर्णपणे दोषी आहे, कारखान्याचा मालक पूर्णपणे दोषी आहे, ते आमच्या मुलांना बर्बाद करू इच्छितात. आणि ह्या दोघांवर ज्या राजकीय माणसाचा किंवा ज्या कोणाचा हात असेल त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे, हीच माझी नम्र विनंती आहे. आणि जर तुम्ही कारवाई करत नसेल तर आम्ही सर्व या रस्त्यावर उतरू आणि आमच्या मुलांचं संरक्षण आमच्या पद्धतीने, हात जोडून नाही तर हात सोडून काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पुणे.